भाजप शहर अध्यक्षांवर झुंडशाही, गुंडशाही, बुलडोझरशाहीचे आरोप, अनुसूचित जाती अत्याचाराच्या गुन्ह्याची मागणी. भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे आणि त्यांच्या 18 समर्थकांवर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी युवक काँग्रेसच्या सरचिटणीस सागर धाडवे यांच्या पत्नी चैत्राली धाडवे क्षीरसागर यांनी केली आहे. पत्रकार परिषदेत त्यांनी आरोप केला आहे की वीज चोरी आणि भ्रष्टाचार उघड केल्याचा राग मनात ठेवून धीरज घाटे समर्थकांकडून धमकी, धाडस आणि एका ड्राफ्टवर घर पाडण्याच्या तक्रारी करण्यात आल्या आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार केली असली तरी पोलीस चौकशीस टाळाटाळ करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पोलिसात माझ्यावर जे जे प्रकार घडले ते सगळ्यांची तक्रार मी दिली असूनही पोलीस या विषयाला गांभीर्यानं घेताना दिसत नाही तसंही सांगितलं आहे. पोलीस आश्वासन देतात तुला काही होणार नाही, पण कागदोपत्री मला असं वाटत नाही. या प्रकरणामध्ये चौकशी धीरज घाटे यांची केलेली आहे, त्यांची बोलवते धनी धीरज घाटे आहेत असंही सांगण्यात आलं आहे. पत्रकार परिषदेस आकाश साबळे, सागर धाडवे यांच्यासह युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. धाडवे यांच्यावर होत असलेला अन्याय, धमक्या, जातीय द्वेषाचे स्वरूप गांभीर्याने घेण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्या संदर्भात गेले 4 महिने ज्या बातम्या येतात, व्यायामशाळा भ्रष्टाचार आणि वीज चोरी, तर याचा द्वेषातून धीरज घाटेंचे कार्यकर्ते आणि त्यांनी अनेक दिवसांपासून मला फार मोठ्या प्रमाणात त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक तक्रारीचा भाग म्हणून मी सुरुवातीच्या काळात झुंडशाही जी केली त्यांनी, त्यांचे अनेक कार्यकर्ते माझ्यावर पाळत ठेवत होते आणि याची सुद्धा तक्रार मी पोलिसात केली. त्याच्या काही दिवसांनी त्यांचा एक समर्थक आहे गणेश बोत्रे यांनी मला फेसबुकवरती धमकी दिली आणि संबंधित समोर येऊन सुद्धा आणि फोन करून सुद्धा धमकी दिली की तू या सगळ्या प्रकरणात येऊ नको वगैरे. ते याची सुद्धा मी पोलिसात तक्रार वगैरे केलेली आहे. ही झाली त्यांची गुंडशाही. आणि त्याच्या काही दिवसानंतर त्यांनी आता जी बुलडोजरशाही चालवली, याचा भाग म्हणजे त्यांचे काही कार्यकर्ते, 18 कार्यकर्ते यांनी एकाच दिवशी पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयात जाऊन अर्ज केले आणि सागर धाडवे यांचं जे घर म्हणजे माझं जे घर आहे सुखसागरचं ते पाडून टाका अशा प्रकारचे त्यांनी अर्ज केले आणि ह्या अर्जाची दखल अवघ्या 2 तासात तिथल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली आणि त्याची नोटीस माझ्या घरी पाठवली. या सगळा प्रकार बघता हा राजकीय द्वेषातूनच होतोय आणि कुठंतरी माझं हे जे काम आहे भ्रष्टाचार उघडकीस आणलेलं आणि वीज चोरी प्रकरण हे मला वाटते ज्या प्रकारे बाहेर आलेले हे भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षांना रुचलेलं नाहीये आणि आता ते सुडाच्या बुद्धीने माझ्यावरती चालून येतात आणि माझं घर पाडण्यापर्यंत आता त्यांची हे गेलेली आहे. याचाच भाग म्हणून माझी जी मिसेस आहे, आमचा आंतरजातीय विवाह झालेला आहे चैत्राली धाडवे, तर आमचा संसार मोडण्याचा सुद्धा देखील यांनी कट केलेला आहे. म्हणून आम्ही आज भारती विद्यापीठ आणि पुणे पोलीस आयुक्त यांना तक्रार केलेली आहे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत याच्यामध्ये कारवाई होण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.
ॲट्रॉसिटीची कारवाईची मागणी कशाच्या आधारावर केली तुम्ही?
आमचा आंतरजातीय विवाह आहे आणि या ज्या धीरज घाटेचे कार्यकर्ते आहेत आणि धीरज घाटे आणि त्यांची वहिनी मनीषा घाटे यांनी या राजकीय द्वेषापोटी हा सगळा त्यांचा जो काही हे झाला, उघड झाला त्यांचा घोटाळा, त्यांनी चिडूनच त्यांनी माझ्या घरावरती सगळे तक्रारी वगैरे केलेल्या आहेत आणि कुठंतरी मी थांबत नाही. मग माझं जे घर जे चालवते माझी पत्नी, ती सगळ्या या गोष्टी घर कुटुंब बघते आणि ती माझी आमच्या घरातली मोठी सून असल्यामुळं आणि सगळ्या घरातल्या सगळ्या तीच बघते आणि मग तिला जर का तिच्या आणि घरातल्यांना जर का कुठंतरी टेन्शन आलं तर या प्रकरणात मी कुठंतरी थांबल या द्वेषात, या विचाराने त्यांनी घर पाडण्यासाठी अर्ज केले.
पोलिसांना तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टींची तक्रार केली आणि पोलिसांकडून कारवाईसाठी काय बरं पावलं उचलण्याचं आश्वासन?
पोलिसांना जे जे प्रकार घडले त्या सगळ्या प्रकाराची मी तक्रार केलेली आहे, पण अजून सुद्धा पोलीस त्या गांभीर्याने घेताना दिसत नाहीयेत. पोलीस माझ्याशी बोलतात की तुला काही होणार नाही वगैरे असे आश्वासन देतात, पण कागदोपत्री आजपर्यंत मला असं वाटत नाही की त्यांनी या प्रकरणामध्ये चौकशी धीरज घाटेंची केलेली आहे, कारण यांचे सगळ्यांचे जे बोलवते धनी आहेत, करवते धनी आहेत, हे धीरजजी घाटेच आहेत.
पोलीस पण कुठेतरी मदत करतायत असं तुम्हाला वाटतंय?
असं म्हणायला काहीच वावगं ठरणार नाही, कारण पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने काम करायला हवं, कारण आज ज्यावेळेस 18 अर्ज त्या माझ्या घरावर केले आणि त्याच वेळेस या 18 जणांनी हातात बंदूक असलेले धीरजजी घाटेंचे स्टेटस ठेवले खेळ खलास म्हणून, अशा प्रकारची मी पोलिसांना तक्रार सुद्धा केली, पण याच्यामध्ये कोणावरही अजून पोलिसांनी चौकशी केली नाही आणि खेळ खलास आणि घरावर 18 अर्ज देणे घर पाडण्यासाठी, म्हणजे या सगळ्याचा काय नक्की प्रकार आहे हा आता मला म्हणजे मी माझ्या घरातले सगळे कुटुंब यामुळे घाबरलेलो आहे. एक तर मला जीवे मारायचाही प्रयत्न आहे का आणि घर पूर्ण पाडून आमच्या सगळ्यांना रस्त्यावर आणण्याचा सुद्धा हा कट आहे का, हा सुद्धा प्रकार.
या सगळ्याला भविष्यात काय घडलं तर जबाबदार कोणाला धरणार?
आता याचे सगळ्याचे मी दाद मी आपल्या पोलीस प्रशासनाकडे मागितलेली आहे. पोलीस प्रशासन अजून याच्यामध्ये गांभीर्यतेने घेताना दिसत नाहीये, पण याच्या पुढे मी तक्रारी हे जे अर्ज आहेत हे मी गृहमंत्री असतील, महिला आयोग आणि पुन्हा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान, त्याच्यानंतर द्रौपदी मुर्मू आपल्या ज्या राष्ट्रपती, त्या सगळ्यांना याच्या एक एक अर्जाची प्रत पाठवलेली आहे.